नाव भिलाजी मोतीराम बांबरे. मी मुक्काम पोस्ट खुंटेवाडी येथील एक शेतकरी आहे. मी दरवर्षी माझ्या माहितीनुसार ॲग्रीवेलचा 1101 हा वाण पेरत असतो. यावर्षीसुद्धा, मागच्या वर्षीसुद्धा मला चांगल्या पद्धतीचं आवरेज मिळाल्यामुळे मी पण यावर्षी तोच वाण निवडला आणि गहू पेरला. आता 13 नोव्हेंबरला गहू पेरलेला आहे. आता या 13 नोव्हेंबरला कंप्लीट 3 महिन्याचा गहू होईल. उंबीची जर साधारण तुम्ही बघितली लांबी तर 5 ते 6 सेंटीमीटर अशी लांबी आहे आणि अशी कणकर पद्धतीने गहू असा जाड आणि मोतीसारखा चमकणारा वाण आहे. त्याच्यामुळे मला भरघोस उत्पन्न इथून मागे पण मिळालेलं आहे. या वर्षी तर मागच्या वर्षापेक्षा पण चांगला आहे. त्याच्यामुळे मी हाच व्हरायटी निवडलेली आणि मी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगतो की चांगला वाण आहे बा. या माझ्या गहू बघून आता सगळे लोक म्हणतात, पुढच्या वर्षी मला बियाणं देशाल का बा? मी सांगितलं, घेऊन जा बियाणं, असं सांगितलं आहे. या पद्धतीने खूप चांगल्या प्रकृतीचं आहे. आणि मी ॲग्रीवेलचा मकासुद्धा ॲग्रीवेलचाच करतो सर. गहू तर करतोच, पण ॲग्रीवेलचा आता मला रिझल्ट चांगला आहे आत्तापर्यंतचा. एवढं बोलून मी.